नमस्कार मंडळी, तर दीपास किचनमध्ये आपण आज अतिशय पारंपरिक अशी रेसिपी पाहणार आहोत. थंडीच्या दिवसांमध्ये आपण आवर्जून ती बनवलीच पाहिजे, कारण आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर आपण आज कुळथाचे शेंगोळे बनवणार आहोत. बरेच जण याला हुलगेसुद्धा म्हणतात. हे खूप उष्ण असतात म्हणून थंडीच्या दिवसांमध्येच आपण हे बनवतो आणि त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. तर हे शेंगोळे बनवताना काय होतं की हे खूप अतिकडक होतात, हवे तसे मऊ लुसलुशीत होत नाही, तोंडात टाकताच विरघळणारे. तर हे सगळं टाळण्यासाठी एकदम परफेक्ट शेंगोळे बनवण्यासाठी मी बऱ्याच महत्त्वाच्या टिप्स यामध्ये सांगितलेल्या आहेत, म्हणून ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत मी नेहमीच घेऊन येत राहील. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे कुळथाचे शेंगोळे बनवण्यासाठी मी हे कुळीथ घेतलेले तुम्ही बघू शकता आणि हे छान स्वच्छ करून आपल्याला दळून आणायचे आहेत गिरणीतून. तुम्हाला हे अगदी कुठेही किराणा दुकानात किंवा धान्याच्या दुकानात सहज मिळतील. तर आता आपण तर आपण इथे कुळथाचे शेंगोळे बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर दोन वाट्या कुळथाचं पीठ आणि एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतले. जर तुम्ही कमी प्रमाणात बनवत असाल तर एक वाटी जर तुम्ही कुळथाचं पीठ घेतलं तर त्यासाठी दोन चमचे तुम्हाला गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. की यामुळे काय होतं, आपले जे शेंगोळे आहेत तर ते कडक बनत नाहीत, छान अगदी तोंडात टाकताच विरघळतात, इतके सॉफ्ट ते बनतात. तर त्यासोबतच मी इथे अर्धी वाटी दाण्याचा कूट घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि इथे मी लसूण, हिरवी मिरची, जिरे याचं वाटण करून घेतलेलं होतं. आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही इथे बघू शकता. याच्यामध्ये आपल्याला हळद वगैरे घालायची नाही आहे, फक्त हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ आणि दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी दाण्याचा कूट मी यामध्ये घालून घेतलेला आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला इथे घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी खूप सैल भिजवायचं नाही, जास्त जर पीठ आपलं सैल भिजवला गेला तर आपले जे हे शेंगोळे आहेत तर ते व्यवस्थित वळल्या जात नाही, त्याचे तुकडे पडतात. म्हणून घट्टसर अगदी थोडा थोड्या पाण्याचा अंदाज घेत तुम्हाला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे हे शेंगोळे पाच ते सहा लोकांसाठी बनवते. जर तुम्ही कमी जणांसाठी वापरत असाल तर तुम्ही इथे पिठाचं प्रमाण एक वाटी घेतलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम घट्टसर असं पीठ आपलं इथे भिजून तयार झालेलं आहे. तर आपण ते हातावर वळतोय तर इझी वळल्या जाते, एकदम परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने एकदम थोडं थोडं पीठ आपल्याला घेऊन लगेचच याचे शेंगोळे वळून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला इथे हे भिजत वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे पीठ, तर डायरेक्ट तुम्ही शेंगोळे वळून घेतले तरीसुद्धा चालेल. फक्त वळताना आपल्याला एक काळजी घ्यायची की एकदम बारीक असे शेंगोळे वळायचे आहेत, खूप जाड ठेवायचं नाही. तुम्ही जर खूप जाड ठेवलं तर ते व्यवस्थित आतमध्ये शिजत नाहीत, कच्चे राहतात आणि खातानाही त्याची चव चांगली लागत नाही. म्हणून अशा प्रकारे एकदम बारीक असे आपल्याला शेंगोळे इथे वळून घ्यायचे. तर याच पद्धतीने मी आता सगळे शेंगोळे वळून, तोपर्यंत शेंगोळे वळत आहेत तोपर्यंत मी गॅसवर पाणीसुद्धा ठेवलेलं होतं हे शेंगोळे उकळण्यासाठी.
तर पाणीसुद्धा गरम होईल आपलं तोपर्यंत. तर तुम्ही इथे बघू शकता आपले शेंगोळे सगळे वळून झालेले आहेत बऱ्यापैकी. तर अशा आणि थोडेसे बाकी आहेत, तर एवढे झाल्यानंतर आपण पाण्यामध्ये ते घालू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यामध्ये फक्त मी तेल घातलेले आणि भरपूर सारी कोथिंबीर मी यामध्ये यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर इथे मी चार ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर तेवढं पाणी आपल्या शेंगोळ्यांसाठी एकदम पुरेसं आहे आणि जर आपल्याला नंतर कमी वाटलं तर पुन्हा आपण यामध्ये गरम पाणी हे ॲड करू शकतो. फक्त आता शेंगोळे टाकताना याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतरच आपण यामध्ये शेंगोळे टाकून घेणार आहोत. जर आपण थंड पाण्यामध्ये किंवा न उकळलेल्या पाण्यामध्ये शेंगोळे घातले तर आपले शेंगोळे पाण्यामध्ये विरघळतात, म्हणून चांगल्या प्रकारे खळखळ अशी उकळी येऊ द्या आणि त्यानंतरच आपण शेंगोळे यामध्ये टाकून घेणार आहोत. खूप महत्त्वाची टीप आहे ही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या पाण्याला मिरचीची फोडणीसुद्धा देऊ शकता, पण मी इथे दिलेली नाही आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही फोडणी देऊन घेऊ शकता. आणि पाण्याला आपल्या उकळी आलेली होती आणि त्यामध्ये आपल्याला असे एकदम सुट्टे मोकळे मोकळे करून शेंगोळे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. एक एक मोकळे करून सोडायचे म्हणजे त्याचा गठ्ठा होत नाही आणि व्यवस्थित ते शिजतात. आणि बाकीचे उरलेले सुद्धा शेंगोळे तुम्ही वळून याच्यामध्ये आता आपल्याला सोबतच सगळे टाकून घ्यायचे. आणि शेंगोळे आपण घातल्यानंतर जसे जसे ते शिजायला येतात तसे तसे ते पाण्यावर वरती तरंगायला लागतात. आणि सगळे शेंगोळे माझे इथे या पाण्यामध्ये टाकून झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता छान याला उकळी यायला सुरुवात झालेली शेंगोळे घातल्यानंतर. आणि असं वरती आल्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर चांगल्या प्रकारे हे शेंगोळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर आपण याच्यामध्ये जो दाण्याचा कूट घातला आहे त्यामुळे या पाण्याला घट्टपणा यायला सुरुवात होते. आणि या शेंगोळ्यांमध्ये आपण जेवढं पाणी जास्त ठेवलं तर तेवढे हे शेंगोळे खाण्यासाठी एकदम छान लागतात. म्हणून जर पाणी कमी वाटलं तर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर मी अशा प्रकारे ताटावर पाणी ठेवलेलं होतं गरम करायला आणि तेच पाणी आवश्यकता वाटेल तेव्हा मी या शेंगोळ्यांमध्ये टाकून घेईल. आणि दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपले शेंगोळे चांगल्या प्रकारे शिजून तयार होतील. तर आवश्यकता होती म्हणून मी त्यामध्ये पाणी थोडंसं ॲड करून घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे खळखळ अशी उकळी येते, तुम्ही बघू शकता आपल्या शेंगोळ्यांना. आणि अगदी दहा मिनिटामध्ये शेंगोळे आपले बनून तयार होतील आणि आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की शेंगोळे आपले शिजले आहेत की नाही म्हणून. तर पाच ते दहा मिनिट झालेले आहेत आणि आपल्याला चेक करायचे आहे की शेंगोळे आपले शिजलेत की नाही. तर अशा प्रकारे अलगदपणे त्याच्यामध्ये चमचा जातोय म्हणजे शेंगोळे आपले परफेक्ट शिजलेले आहेत. आणि शेंगोळ्यांमध्ये तुम्हाला पाणी जास्त दिसतंय तर ते सूप म्हणून पिण्यासाठी एकदम छान लागतं म्हणून मी ते जास्त पाणी ठेवलेले आहे. आणि अशा पद्धतीने आपले पौष्टिक असे शेंगोळे बनून तयार झालेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, अजिबात कडक वगैरे बनलेले नाही. फक्त आपल्याला खाताना काय करायचं आहे की वरतून अगदी थोडंसं शेंगदाण्याचं किंवा करडईचं तेल घेऊन तुम्ही खाऊ शकता, खूपच टेस्टी लागतात. आणि थंडीच्या दिवसांमध्ये हे शेंगोळे खाण्याची मजा काही औरच असते. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही कुळथाच्या शेंगोळ्याची रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.